buldhana जिल्ह्यातल्या मलकापूर शहरात धोपेश्वर मंदिरासमोर किरकोळ कारणावरून झालेल्या वादात एका तरुणाची हत्या झाली, तर इतर एक तरुण गंभीर जखमी झालाय. या घटनेनं मलकापूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. मृत तरुण हा मुक्ताईनगर तालुक्यातील पिंपराळा येथील रहिवासी होता आणि तो आपल्या मित्रांसह धुपेश्वर रोडवर आला होता, तेव्हा क्षुल्लक कारणातून वाद निर्माण झाला. वाद चिघळत जाऊन हाणामारीचं रूप आलं. या तीक्ष्ण हत्यारानं वार करण्यात आल्यानं त्याचा मृत्यू झाला, तर एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. जखमी तरुणाची प्रकृती चिंताजनक असून त्याला तातडीनं जळगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. तर पोलिसांनी या प्रकरणी तत्परतेनं कारवाई करत चार संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यात एका अल्पवयीन तरुणाचाही समावेश आहे. तर पोलिसांकडून आरोपींची चौकशी सुरू असून या घटनेत आणखी काही जणांचा सहभाग असल्याची शक्यता आहे. मात्र या घटनेनं धुपेश्वर परिसरात तणाव निर्माण झाला आहे. तर पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवला आहे.